उमेदवारांचं भविष्य हे मतपेटीमध्ये कैद झालेलं आहे आणि मतपेटी या ठिकाणी अ, परळी नगर परिषद स्ट्रॉंग रूममध्ये अ, पोलिसांच्या सुरक्षेमध्ये अ, मतपेटी या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये आहेत. पण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार गटाच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत अ, सौ संध्याताई दिपक देशमुख यांचे पती जे आहेत दिपक देशमुख यांची एक आगळीवेगळी मागणी सध्या होताना दिसत आहे आणि या मागणीची जी चर्चा आहे पूर्ण महाराष्ट्रभर होताना दिसत आहेत. आपल्यासोबत अ, दीपक नाना देशमुख आहेत. नाना, नेमकी काय मागणी आहे तुमची?
अपा, मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला काल पत्र दिलेलं आहे काल, आणि त्यांचा आज अद्याप निर्णय आलेला नाही. त्यांनी आम्हाला मागणीप्रमाणे स्ट्रॉंग रूमची जे सी सी टी व्हीचं खाली डायरेक्ट कनेक्शन करून दिलेलं आहे ते आम्ही त्याच्यासमोरच बसलेलो आहोत. पण आम्हाला काल बसू दिलं आणि रात्री अचानक आठ वाजल्यापासून गर्दा करायला चालू केला पोलिसांनी, तुम्ही इथं राहायचं नाही, काय नाही, थांबायचं नाही, हाकलून लावलं बाहेर. परत आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला बोललो तर निवडणूक अधिकारी म्हणते माझ्या काय हातात नाही, वरच्या लेवा अधिकाऱ्याला विचारा. वरचा अधिकारी म्हणते मला काय ह्याच्यातला निर्णय माहीत नाही, आमचं एस ओ पी तयार झालं नाही हे. आणि आम्हाला रात्रभर रात्री तीन वाजेपर्यंत सगळा गर्दा आम्हाला बाहेर केलं काढलं पोलीस आणि यांच्यात कुठलाही अवमेळ नाही. कारण मागच्या गोष्टी जर पाहिल्या तर फार सेन्सिटिव्ह वातावरण परळीमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि मागच्या वेळेस एकदम दोन लोकसभा विधानसभेला जे गोंधळ झाला आणि नंतर C C T V footage बाहेर आलेच, पुन्हा काय उपयोग होणार नाही. म्हणून आम्ही परळीकरांच्या जे विश्वासानं मतदान केलं आहे, ज्याला कोण्याही उमेदवाराला असो, अपक्ष असो, पक्षाचा असो, कोण्याही, आम्ही त्याची सुरक्षा करण्याची करण्यासाठी आम्हाला देखरेख करण्यासाठी आम्हाला यांच्यावर भरोसा नसल्यामुळं आम्ही इथं बसायची मागणी केली. पण आम्हाला रात्री तीन तीन वाजेपर्यंत बाहेर थंडीमध्ये बसावं लागलं. मग पोलीस पोलीस प्रशासनाने यांनी तात्पुरता निर्णय घेतला की ठीक आहे, आजच्या दिवस थांबा, आम्ही उद्या एस ओ पी तयार करून तुम्हाला पूर्ण हे हे करून देतो. पण अजून बी आता बारा एक वाजत असेल तरी पण अजून आम्हाला इथं कुठलंही काही दिलं नाही. पण आम्ही बळच येऊन इथं बसल्यावर बसायलो. जर काही विषय यांचा असेल, कारण आम्हाला खूप भीती आहे की हे काहीतरी करणार. तुम्ही आताही बघताल ह्या स्ट्रॉंग रूमच्या बाजूला खरं नियमानं काहीच नसायला पाहिजे, पण तिथं पाच पंचवीस माणसं जे अधिकारी आहे ते समोर आहे बंदूक घेऊन, पण त्याच्या बाजूला रूममध्ये सारखे ये जा ये जा काय व्हायले हे अजून आमच्या लक्षात आलं नाही. त्यांनीसुद्धा माहिती द्यायला कुठली हे माहिती देत नाहीत. रात्री आम्ही एक वाजता आमचा आमचा अधिकार आहे की तिथं जे रजिस्टर ठेवलं आहे स्ट्रॉंग रूमला आम्हाला जाता येते, सही करता येते. आमच्या उमेदवार एक जण आबासाहेब देशमुख म्हणून जात असताना दोन पोलिस त्यांची इथं ड्युटी बी नसताना बद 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 येऊन मारलं आहे, उमेदवाराला मारलं आहे. त्याच्यानंतर मी जाऊ लागलो होतो, मलासुद्धा अडविलं. म्हणजे यांचं नेमकं मध्ये काय चाललं आहे आणि काय नाही, हे कुणाच्या दबावाखाली काम करायलेत हे अजून बी कळायला मार्ग नाही. कारण इथून तिथून प्रशासनावर आमचा कुठंही भरोसा राहिला नाही. जर लोकशाहीचा हे गळा घोटायची तयारी असेल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाहीत. म्हणून आम्हाला आमची मागणी आहे की त्यांनी आज लवकरात लवकर सगळ्याला हे द्यावा, नाही तर आम्ही पुढे पुढील आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. आज जर त्यांनी आम्हाला पास पीस किंवा आमचे हे नाही दिलं तर आम्ही पुढे आंदोलन करणार आहोत. कारण ह्यांच्या बळी जनतेनं जे केलेलं मतदान आहे त्याची सुरक्षासुद्धा आमचं काम आहे. नागरिक म्हणून, नगरसेवक म्हणून, जनता म्हणून आमचंसुद्धा काम आहे. आम्हालासुद्धा तिथं मध्ये जायचा अधिकार होता, पण ह्या पोलीस प्रशासनानं आम्हाला जाऊ दिलं नाही. हे कुणाच्या अधिकाराखाली काम करायलेत, कुणाच्या दबावाखाली काम करायलेत? आमच्या इथं प्रभा आमच्या इथं पक्षधारीचे मंत्री आणि आमदार आहेत आणि तिथं ह्यांचा म्हणजे ह्यांच्या दबावाखाली काम खूप वेळेस परळीकरांनी पाहिले, बीड जिल्ह्याने पाहिले. आतासुद्धा हेच अधिकारी ह्या पद्धत दबावाखाली काम करत असेल असा आम्हाला दाट संशय आहे. म्हणून आता सतरा दिवस सोळा दिवस जर हे अशा पद्धतीनं जर काम करीत असाल तर हे फार नुकसानदायक गोष्ट आहे आमच्यासाठी. तरी याच्यासाठी प्रशासनानं ताबडतोब निर्णय घेऊन योग्य ती काळजी आम आमच्या समक्ष, आम्ही ठीक आहे हे स्ट्रॉंग रूम वरी आहे, आम्हाला तिथला कॅमेरा लावून इथं खाली दाखवलं आहे स्क्रीन, पण ह्या स्क्रीनपाशी येण्या जायला आम्हाला पर रितसर हे करावे, कारण चोवीस तास एक माणूस बसू शकत नाही, त्याला प्रतिनिधीला बोलावं लागेल, हे करावं लागेल. तर त्यांची मजुरी अशी चालू आहे की उमेदवाराची यावं, महिला उमेदवार रात्री कशा येतील हे सुद्धा त्यांच्या लक्षात द्यायला पाहिजे. आम्ही म्हणलो चार चार प्रतिनिधी द्या, तर कुठलीही मागणी करीत नाही. आम्ही एस ओ पी तयार करालो, हे करालो, ते करालो. आज तिसरा दुसरा दिवस उजळला आहे आणि मधल्या काळात जे काय होईल हे अजून कुणाला कळायला मार्ग नाही आहे. आम्ही आता आमची मागणी आहे की आम्ही इथून चोवीस तास हलणार नाहीत. आम्हाला त्यांनी रीतसर परवानगी द्यावी आणि जे कोणी अपक्ष उमेदवार आहेत, ना विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत, सगळ्यांनाच त्यांनी परवानगी द्यावी मध्ये रक्ष हे करण्यासाठी, लक्ष देण्यासाठी. आणि आमचीसुद्धा त्या प्रशासनाला दाट हात जोडून विनंती आहे की त्यांनी आमच्या आमची जे प पत्र दिलं आहे त्याच्यावर त्यांनी आमची व्यवस्था आणि इथं ब राहायची राहायची म्हणजे बसायची व्यवस्था, आतरून पाखरांची मध्ये आणून द्यायची व्यवस्था करावी. नाही तर परत कोणतरी पोलीस बदलून आला की ते आम्हाला हाकलून लावायला, परत त्याला बोला, परत कोणीतरी अधिकारी आला तर परत हाकलून लावला. असं आमचं रात्रीपासून दोन ते तीन वेळ, दोन दिवसात तीन वेळ झालं आहे. आम्हाला अक्षरशः रात्री आठ वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत रस्त्यावर बाहेर उभा करा केलं.
नाना, या ठिकाणी काही प्र प्रभागाचा जे आहे ते फेरमतदान व्हावं अशी तुमची काही मागणी आहे?
हो का, म्हणूनच सांगायलो तुम्हाला की त्या C C T V check करा. मध्ये आम्ही घंटाभर तिकडं गेलो नव्हतो राऊंडला, त्यावेळेस आम्ही बघितलं बारा बारा नंबर, अकरा नंबर आणि एक नंबर ह्याच्यामध्ये फार बोगस मतदान झाले सकाळच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी जाऊन बसल्यानंतर स्टॉप झालं. त्याचे व्हिडिओ फुटेजसुद्धा आहेत काही काही. आता आमची मागणी आहे की पत्रसुद्धा मी इलेक्शन कमिशनरला दिलं आहे की हे इथं फेर मतदान करावं, कारण तिथं अक्षरशः माणसाने जाऊन उमे ज्याचं शही लावून हाकलून लावून तिथल्याच उमेदवाराच्या वडिलांना, भावानं, त्याच्या नातेवाईकांना मतदान केलेलं तुम्हाला सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसेल. आमची ही मागणी आहे की C C T V footage सार्वजनिक करावं किंवा उमेदवाराला आम्हाला दाखवावं.
निश्चित या ठिकाणी नानाजी मागणी करतायत याला या ठिकाणी शासन आणि प्रशासन कशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सहकार्य करेल हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, news Maharashtra one channel.